तेलंगणा एक्सप्रेसमध्ये रेल्वे पोलिसांनी मोठी कारवाई केलेली आहे. nagpur जिल्ह्यातील काटोलमध्ये पोलिसांनी ही कारवाई केली. दागिने, विदेशी चलन आणि रोकड चोरी करणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली आहे आणि चोरट्यांकडून एक कोटी रुपयांच्या मुद्देमालासह त्या तिघांनाही ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हैदराबादमध्ये चोरी करून आरोपी तेलंगणा एक्सप्रेसनं फरार झाले होते. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, आणखी काही खुलासा याबाबत पोलिसांनी केलाय का?
रिद्धी, हैदराबादमध्ये या तीन चोरट्यांच्या टोळीने मोठ्या रकमेवर हात मारलेला होता, ज्यामध्ये दागिने, रोख रक्कम आणि विदेशी चलनाचा समावेश होता. हे दागिने आणि रोख रक्कम घेऊन हे हैदराबादवरून तेलंगणा एक्सप्रेसने जायला निघालेले होते. तेलंगणा पोलिसांनी nagpurच्या आर पी एफ पोलिसांना याची सूचना दिली आणि आर पी एफ आणि गुन्हे शाखेच्या पथकाने तेलंगणा एक्सप्रेस जेव्हा काटोलमध्ये पोहोचलेली होती तेव्हा तिथे ते थांबवण्यात आली आणि तेथे या आरोपींची ओळख पटवून त्यांच्याकडून जेव्हा माल हस्तगत केला तेव्हा त्यांच्याकडे मोठं घबाड असल्याचं लक्षात आलं, ज्यामध्ये एक कोटी पंचावन्न लाख रुपये असा संपूर्ण मुद्देमाल जप्त केलेला आहे. यामध्ये काही विदेशी चलन देखील आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात हे जे आरोपी आहेत त्यापैकी दोन आरोपी हे बिहारचे राहणारे आहेत, तर एक आरोपी हा पश्चिम बंगालचा आहे. आता पोलीस आणि आर पी एफ यांनी पोलीस मुख्यालयात आणून यांच्याकडनं चौकशी सुरू केलेली आहे आणि आता जो पुढचा तपास आहे तो तेलंगणा पोलीस करणार आहेत. त्यासाठी हैदराबाद पोलिसांची तुकडीही निघालेली आहे आणि त्यांच्या ताब्यात देऊन यानंतरचे जो आहे तो पुढील तपास जो आहे तो हैदराबाद पोलीस करणार आहेत.
जी
मात्र मोठ्या प्रमाणात दीड कोटीहून अधिकची रोख रक्कम, दागिने, विदेशी चलन पोलिसांनी जप्त केलेला आहे.
हम्म
त्याच्यामुळे मोठा आणखी घबाड लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
जी
यासोबतच या टोळीमध्ये आणखी कोण कोणाकोणाचा समावेश होता याचा देखील आता पोलीस पुढील तपास करत आहेत.
जी धन्यवाद जितेंद्र सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.